माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नहुष राजा सर्प का झाला ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. वृत्रासुराच्या त्रासानं कंटाळून गेलेल्या देवानी दधीची ऋषीचे हाडं मागितले. दधीची ऋषींनीही हाडं दिले. त्यांच्या हाडापासून ह्या देवानी विश्वकर्म्याकडून वज्रदंड बनवून घेतलं आणि ह्या वृत्रासुराबरोबर युद्ध करून त्याला हरवलं, त्याला मारून टाकलं. ह्या देवांनी स्वतंत्र झाले, परंतु इंद्राला वाटू लागलं की आपल्याकडून काहीतरी चूक झाली आहे. जेव्हा आपलं मन आपल्याला खातं, त्रास देतं, तेव्हा आपल्याकडून काहीतरी चूक झालेली असते. तसंच इंद्राला होऊ लागलं. त्याचंच मन त्याला शांत बसू देत नव्हतं. दधीची ऋषी ही ब्राह्मण होते आणि आपल्याकडून ब्रह्महत्याचं पाप घडलं असं ह्या इंद्राला वाटू लागलं आणि ह्याचा आपण काहीतरी प्रायश्चित्त घ्यावा असं मनाला वाटून हा इंद्र जो होता तो इंद्रपद सोडून कैलास मानसरोवरावर गेला. तिथे एका कमळाच्या फुलाच्या देठामध्ये सुप्त अवस्थेत राहून तपश्चर्या करू लागला आपल्या कर्माचं प्रायश्चित्त घेण्यासाठी म्हणून. त्यावेळेस इंद्रपद रिक्त झालं, रिकामं झालं. त्या इंद्रपदावर नहुष राजाला बसवण्यात आलं. नहुष राजा हा इंद्र झाला. इंद्राची पत्नी जी शची होती ती सती अतिशय सुंदर होती आणि ह्या नहुष राजाने त्या स शचीवर पापी दृष्टी टाकली. तेव्हा त्या शचीनं ऋषींना जाऊन सांगितलेलं आहे. ह्या ऋषींना जाऊन सांगितल्यावर ऋषी तिथं आले आणि त्या नहुष राजाला म्हणाले, कशाचा माज आलाय तुला? अरे सती जी सती सावित्री आहे, ही इंद्राची पत्नी, तू हिच्यावर पापी दृष्टी टाकलीस, तुला कशाचा माज आला आहे? राज राजा झालास म्हणून आकाशात उडू नकोस. पदाचा जो ही माज असतो, मोराचा पिसारा आणि पदाचा पसारा हा जास्त काळ टिकणारा नसतो, तो येणारा जाणारा असतो. म्हणून तुला पद प्राप्त झालं म्हणून आकाशात उडू नको, भूमीवर सरपटशील. अशा प्रकारे त्या ऋषींनी त्या नहुष राजाला शाप दिला. शचीवर पापी दृष्टी टाकल्यामुळं शची आपल्या पतीचा शोध घेत होती आणि तिने देवीची आराधना केली, तपसाधना केली. देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, सांगितलेला आहे तुझा पती कैलास मानसरोवरावर कमळाच्या देठामध्ये आहे म्हणून.
शचीनं देवीचं नवरात्र उपवास केला, साधना केली आणि इंद्राचा पत्ता लागला. इंद्रा परत आला, इंद्र राजा झाला. परंतु राजा नहुष मात्र सर्प होऊन सरपटू लागला. त्याच्या कृतीचं फळ तो भोगू लागला. अशा प्रकारे हा राजा नहुष जो होता तो सर्प झाला. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.